जनतेचा जनसैलाब या ठिकाणी रस्त्यावर आलेला आहे आणि एक संदेश या निमित्तानं दिला जातो आहे देशातलं जे तानाशा नरेंद्र मोदींचं सरकार आहे तिला उचलून लावणं हाच लोकांनी हे केला आहे आणि त्याच्या आधारावर तिथं या उन्हामध्ये लोकं प्रणित्यायचं फॉर्म भरायला इथं आलेले आहेत आता तो ऊसतोड कामगार राहिला की अजून किती श्रीमंत झालेला आहे त्यांनी फॉर्म भरलेला आहे त्याची संपत्ती किती आहे तपासा त्याची संपत्ती किती आहे तपासा आता तो उस्तूळ कामगार नाही राहिला त्याच्यामुळे उस्तूळ कामगाराच्या घामाला ज्या पद्धतीचं अपमानित करण्याचं काम भाजपने करू नये महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा महाविकास आघाडी जिंकेल अशा पद्धतीचं चित्र आज महाराष्ट्रामध्ये आहे त्यांचं जे नरेंद्र मोदीचं इंजिन आहे ते फेल झालेलं आहे बिघडलेलं आहे जनतेने त्याला संपवण्याचं काम निर्णय घेतलेला आहे किया मोटर्स प्रेझेंटिंग न्यू सेल्टॉस सेव्हन ऑटोनॉमस ऍडव्हान्स फीचर फिफ्टीन स्टँडर्ड सेफ्टी फीचर पॅरानॉनिक सन आकर्षक इंटेरियर आणि एक्सटेरियर लुक एट कलर्स मध्ये उपलब्ध नव्या सेल्टॉस ची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा पत्ता सेलिब्रेट किया शोरूम सोलापूर पुणे महामार्गावर कोंडी सोलापूर संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी